बघा काही दहा वाजलेले आहेत. आपली आंघोळ झालेली आहे. आईचा मोतीबिंदू झालेला आहे ऑपरेशन. असा कर, आईला जाम असा बरा वाटत नाही.
गाईस कोंबडे पाळले आहे ते बघा.
नीट बोलत असते ब्लॉग मध्ये, नीट बोलत असते. या असा काय सदरी बदरी काय काय असं काय
हाय गाईस, इकडे
ही उभी उभी काय अशी गेम खेळते आई?
माझ्या ब्लॉग मध्ये
तू एवढूशी आहे, ब्लॉग मध्ये दिसत पण नाही. सो the public, जय श्रीराम सगळ्यांना. Guys welcome back to the blog. आज खूप दिवसांनी असा इंट्रो केलाय भाई मी. तर आज जत्रा आहे आमच्या मामाकडची कालव्याची. तर घरवाल्यांना सुतक आहे, पण मी आणि दुर्वेश आहे भाई
चार्जर पाया पडायला भाई, पण मजा फुल येणार आहे भाई. कोंबड्या बिबड्या आम्ही घरात,
पण मजा फुल करणार आहे आम्ही घरात. सुतक आहे पण आपल्या घरात नॉर्मल डान्स वगैरे मस्ती वगैरे असणार आहे. बट ठीक आहे, चला आता बघू पाय वगैरे पडून येऊ आणि मग दर्शन वगैरे आपण घेऊ. तर चला. काय माझी ऍक्टिंग काय करत आहे?
दिसाचा एक दिस केला आईला देऊल बांधीला ग राऊल बांधीला आईला हाऊ दखनीला ग हाऊ दखनीला.
चला भाई, दर्शन बिर्शन झालेलं आहे. आता घरी जायचं, दुसरं काय काम नाही भाई. मी एक तू काय पिणार आहे? मी ताक पिणार आहे आता, थंड ताक पितो. गरमी एवढे का मग टी शर्ट टाकी भिजले, नशीब शर्ट नाही घातला भाई. फुल ऊन आहे बाहेर, आयुष्यात पण निघू नका कोणी घराच्या बाहेर. बाकी हे बघा कसे बसल्यात घरात. ती कुठे गेली? टॉवेल. हे बघा काय हिला बघा, हिला बघा, हे बघा, हे बघा काय चालू बघा, यांचा स्नॅप चालू. हिला खोला खोला
हाय हाय गाईस, हाय गाईस. तर आता मी स्नॅपचॅट वर फोटो काढत आहे. अरे थांब ना.
घे ना रे, गरम होतोय ना. घे ना, घे ना, ब्लॉग पाहिजे होता ना, घे ना, ब्लॉग पाहिजे होता ना, ब्लॉग पाहिजे होता ना तुला, ब्लॉग पाहिजे होता ना, ब्लॉग पाहिजे होता ना. बघ आली सर डायरेक्ट बघ, मारा मारी मग डायरेक्ट भाई. माझ्याकडे बघ मोठा आलाय. घे घे घे.
दाखव दाखव.
कसा वाटतोय? अरे गरमी होते ना तुला तर. आ खपली ही खपली, पकडला पकड. परी परीच आहे का?
हे थांब, फेकू नको, इथं दे.
फेकून दे, फेकून दे. शी बघ, आई शपथ फेकला.
मेंढ्या कोणाच्या आहेत ग?
नाही गाव.
मेंढ्या कोणी आणलेल्या?
शी.
मी फ्रीज बनवलेला मी आणलं.
कोणाच्या आहेत? आता घेतलेच नाही पैसे.
हो, मी बघितलं गळ्या गळा काढले.
ना. घड्याळाच्या हाताचे पैसे घेतलेच नाही.
हा व्हिडिओ काढतोय, तुझे पैसे मागतो, तुला काय लाज वाटतं का छोट्या भावांना पैसे मागायला?
हे पैसे दे बाबा. माझ्याकडे पैसेच नाही आहेत. काय खोटं बोलतोय?
पैसे शंभर रुपये गोल झालेले आहेत.
ते माझ्याचे शंभर रुपये कोणचे आहेत मग?
ब्रेकिंग न्यूज, मामाच्या घरात शंभर रुपये. आई शपथ, कुठनं काढलं बघितलं का भाई? काय थीफ आहे रे.
माझे नाही आहेत, तुझे आहेत.
ते ज्यांनी मला दिलेले आहेत आणि मी मागाशी उसने दिले होते.
माझ्या आहेत ना तिकडे.
नाही, मी ज्यांनी उसने दिले
माझे आहेत ते, माझे आहेत ते, माझे आहेत, माझे आहेत.
मी उसने दिलेले. मी
चला हे बघा.
नको ना, तुमचे नाही दिले, ते पोरांचे हे गेले तुझे.
ओ पोरांचे आहेत का?
जाऊ दे, माझे परत पाचशे झाले परत.
हो.
माझे परत पाचशे झाले परत.
ओ मामी, आम्ही काय छोटे आहे का आम्हाला पैसे देता?
तू नको, तू बंद कर व्हिडिओ.
ही गाडी तुला नाही,
जीपे
ही हिला पण नाही दिले?
जय पाहिजे.
काय छोटे आहे का आम्ही पैसे देता तुम्ही? काय यार, नको, तिला द्या माझ्या वाटणीचे, माझ्या वाटणीचे तिला द्या.
गोला खायला येतील नाही.
हा नक्की का? गोला हवा पण गोला आज गोला मामीकडनं काय बाई, आज गोला मामीकडनं. लावू आता बोल, स्वतःला नाही लागत फोन. मम मम्मीला लावू.
वशी मावशीला,
हे सिरी,
वशी मावशीला.
हो कॉल मम्मा. ए ते रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून नाही लागत, रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून नाही लागत,
हा काय
फोन चालू आहे म्हणून नाही लागत. फोन चालू आहे ना, फोन आपली रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून नाही चालत. हिमेशला लागला तो बघ आता,
आता काय करायचं?
त्याला बोल कॉल उचल, त्यांनी कॉल नाही उचलला आपल्या बघ.
आई हॅलो, उचल उचल ना.
घे इकडनं बोल. कॉल आई,
हा, येऊ का? इथे येतो.
फोन लागला.
हॅलो
अरे नाही लागला, थांब अजून. आईचा हॅपी बर्थडे आज, हॅपी बर्थडे बोलशील ना? हा हे बघ लागला लागला, हॅपी बर्थडे बोल. हॅलो
हॅपी.
बर्थडे.
हॅलो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बोल हॅपी बर्थडे. ही बघ परी बोलते तुझ्याशी परी.
हॅपी बर्थडे आई.
बोल. हॅलो, भिवंडीला चालले. हे बघ परी बोलते तुझ्याशी, परी परी बोलते. बोल.
हॅपी बर्थडे आई.
घे बोल. हे बघ चिवी बोलते. हो आलो देवला मधनं आलो जाऊन. चालेल चल बाय बाय. फोनला लावता, ऋषीला लावता. त्याला सांगू नको, चुप, त्याला सांगू नको. लावायचा का?
ते ती व्हिडिओ अशीच पाठव व्हॉट्सअपवरती, त्याची नाही आली.
हे सिरी, कॉल ऋषी न्यू. लागला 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 लागला. हे बघ आला फोन, आला फोन आला त्याला.
हॅलो आई, हॅलो.
हाय शपथ, ओ my God, oh my God, काय चिडवलं तुला त्याने?
बोल ना मम्मी.
भाई हे दुकान आहे इथं भाई, गोला भेटतो ना एक नंबर, खारीगावला आहे भाई. आम्ही इकडे आलो ना
अरे गेले नाही तुम्ही?
भाई, इथं आलो ना कलव्याला का इकडे मी येणारच गोला खायला. येणार म्हणजे येणार, काय पण होऊन दे. असा गोल लागतो कडक. तुम्ही पण या कधीतरी खारीगावला. आता कुठं सांगू कसा ऍड्रेस आहे काय माहिती.
तोच.
ऋषी फुल प्लॅनिंग करतोय कुठला घेऊ, नवीन नवीन ट्राय करतोय.
मस्त लागतो. मग ठीक आहे, तू एक दे.
हे आपले काका आहेत हा भाई, इकडंच आम्ही येतो खायला गोला.
शाही गुलाब दे एक दादा. अं, एक हा मँगो आहे.
बघा इकडे ऍड्रेस तुम्ही बघू शकता, सावी फूड.
बघ, कालागड्डा, पायनॅपल, मँगो, रोज, ब्लूबेरी, कच्ची कैरी, स्ट्रॉबेरी. एक ब्लूबेरी दे, एक शाही गुलाब आणि एक मँगो. तिन्ही वेगवेगळे सिंगल सिंगल फ्लेवर.
अजून
हा.
तू काय घेतलंय?
मँगो.
मँगो, बढिया,
बोला स्वीट समज, मँगो एकदम स्वीट लागेल.
एकदम स्वीट लागेल मँगो. जाऊन दे, मिठ्ठा आहे तसा पण.
हा, वा रे वा. मिठा आहे
आपल्या ग्लासात द्या, ग्लासात. हा हे बघा भाई, ह्यो असा काहीतरी गोलाचा कलर, कलर एकदम ऑसम आहे, म्हणजे ओजी वाटतात काय ऋषी.
तो मिठा.
या आता कुठला लालवाला, या आता बघा मिठ्ठा मँगो मँगो.
तिथे कुठे गावा.
बाकी ना इकडे ना ते प्लेटमध्ये पण भेटतात भाई, ते प्लेट एक नंबर असते. ते आता आता बंद आहेत, पाच तारखेपासून चालू होणार आहेत. तर सध्या ये एन्जॉय करू, मग भेटू आपण. बाकी इकडे फुल मच्छी फ्राय चालू आहे. काय
इथे लिव्हर पीठ आहे, इथे कोलंबी आहे,
इथं लिव्हर पेटा आहे, इथं कोलबी आहे, चाकण्याला फुलं आज.
इथे भेजा संपला.
आता परत टाके मारायला लावतो.
शी कोण आली? शी शी बरोबर नाही दिसत, बरोबर नाही दिसत रे शी. आता चालताच येत ना तुला, ते बघ कशी चालते ते बघ. रे रे देवा, शी ही बघ, ही पण ही पण शी आहे शी.
हे हेच काम होत. अरे चुप.
आई सप सौम्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आयती आहे रात्री.
Happy birthday.
तिची एक रात केली, सात दिवसाचा एक दिस केला ग, सात दिवसाचा एक दिस केला. आईला देऊल बांधिला ग, राऊल बांधिला, आईला हाऊल.
जरा खाली घे, जरा खाली. ए, जरा खाली घे, जरा पालखी. जा काही जेवायला.
हाय.
काढलाय आता ब्लॉग.
आज चिकन आहे जेवायला, माझं फेवरेट. अजून कोलंबी पण आहे, अजून पापलेट पण आहे. नाही गाईस.
ब्रश तर करत नाही.
गाईस, करते.
आई शपथ, ब्रश नाही करत, दात किडले.
अरे करते गाईस.
तोंडाला साबण पण लावत नाही.
नाही लावते मी. हाय गाईस, आम्ही आता जत्रेवर गेलेलो तर आम्ही खूप सारे वस्तू आणले.
माणसांना अजिबात देणार नाही.
एकदम पद्धतशीर. तर गाईस, मी हा भोग आणलाय.
काही सांगतो मला.
चला आता गुड नाईट बोला सगळ्यांना, बाय बाय बोला.
Bye, good night.
Like share बोला.
Bye bye guys, like करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा, कमेंट पण करा, बेल आयकॉन पण दाबा.